विशाल पावशे आगे बढ़ो, नितीन सुनील शिंदे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
आज माझा प्रवेश वंचित बहुजन आघाडीमध्ये झाला, कारण की विशालदादाचे 15 वर्षाचे मी काम बघून आणि आज आमच्या समाजासाठी झडत आहे. हा पहिला आज आगरी माणूस आहे की आमच्या समाजासाठी झडत आहे, म्हणून मला बरं वाटलं. कारण की एवढा वर्ष मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो. KALYAN : पूर्वमध्ये भारतीय जनता पार्टीचं 6 वर्ष झाले आत्ता झालेली आहे. त्याच्या आधीच आम्ही राष्ट्रवादीत काम करत होतो, पण त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटलं नाही की तिथं कोण आमच्या समाजासाठी पुढे नेणार. पण आज आम्हाला वाटलं विशालदादा असा एक खंबीर नेता आहे, तो आमच्या समाजाला पुढे नेऊ शकतो. त्या कारणाने आमचा पूर्ण समाज एका बाजूने त्यांच्या साईडनी उभा आहे.
भाजपाची वापरा आणि सोडा ही नीती आहे. भाजपाने आतापर्यंत तेच केलेलं आहे. वापरा मतांचं राजकारण केलेलं आहे. मतं घेतली समाजाची आणि समाजाच्या लोकांना सोडून दिलेलं आहे. आणि त्याचमुळे आज KALYAN पूर्वमध्ये या सगळ्या गोष्टी घडत आहे. आमचे मित्र नितीन सुनील शिंदे यांनी आज हे पण आज 5 ते 10 वर्षापासून भाजपामध्ये काम करत होते. यांनी काय गोष्टी पाहिल्या तिथे समाजाच्या संदर्भात कुठल्या पद्धतीने तिथे काम होते किंवा काय होते, आणि यांनी आज इथे प्रवेश घेतलेला आहे. यांच्या शेकडो कार्यकर्त्यांच्या बरोबर यांनी प्रवेश घेतला. RPIचे अमोल शिंदे, अमोल पंडित यांनी प्रवेश घेतलेला आहे.